नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एक अशा खतरनाक प्रश्नपत्रिकेच्या सिरीजमध्ये. आपण खूप साऱ्या प्रश्नपत्रिका सिरीज पाहत आहोत जे की अतिशय संभाव्य प्रश्न आहेत, जे की परीक्षेला उपयोगी पडतील आणि येतीलच, त्याच्या रिलेटेड म्हणा किंवा तशाच तसे प्रश्न म्हणा, असे येणारे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत आहोत. तर आजचा हा भाग 11व्या क्रमांकाचा आहे. ऑलरेडी 10 भाग पब्लिश झालेले आहेत, पाहिले नसतील पाहून घ्या. आणि आपण प्रश्नपत्रिकेमधून आणि व्हिडिओच्या माध्यमातून तयारी करून घेत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका खरेदी केल्या नसतील करून घ्या, कारण का प्रश्नपत्रिका या ठिकाणी परिपूर्ण सोडवणं खूप मोठा भाग होईल आणि तेवढं तुमच्याकडे वेळसुद्धा नसतं. त्यामुळे तुम्ही आपल्याकडे बनवलेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्या खरेदी करा, त्या सोडवा. खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि त्या ठिकाणी 100% काय 80% तुमचा सिलेबस कव्हर होईल असे प्रश्न आमच्या टीमने बनवलेले आहेत. वेळ न लावता खरेदी करा आणि अगोदरचे 10 व्हिडिओ पाहिले नसतील पाहून घ्या. तर आजच्या सिरीजचा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, कारण का एकमेव असं चॅनल आहे जे की तुम्हाला परिपूर्ण चांगल्या पद्धतीची तयारी करून घेत असतं. पहा या ठिकाणी पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतात भारतीय रेल्वे सप्ताह कधी साजरा केला जातो? तर भारतीय रेल्वे सप्ताह या ठिकाणी 10 एप्रिल ते मित्रांनो 16 एप्रिलमध्ये साजरा करण्यात येतो. रेल्वे दिवस जर विचारलं तर लक्षात असू द्या, रेल्वे दिवसच्या बाबतीत जर विचारलं तर 16 एप्रिल हा जो आहे तो मित्रांनो रेल्वे दिवस म्हणून आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो, लक्षात असू द्या. आणि हे जे प्रश्न मी सांगत आहे ते परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे तर आहेतच, बाकी इतर परीक्षेला सुद्धा येतीलच असे हे प्रश्न आहेत. त्यामुळे सगळे प्रश्न काळजीपूर्वक पाहत चला आणि ही जी अतिरिक्त माहिती मी देत आहे ती तुम्ही नोट डाऊन करून घ्या किंवा लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही परीक्षेला उपयोगी पडेल. त्यानंतर दुसरं जर पाहिलं, हे 2 ते 8 ऑक्टोबर हा जो आहे तो जागतिक वन्यजीव सप्ताह म्हणून साजरा केला जातो आपल्या भारतामध्ये, लक्षात असू द्या. वन्यजीव 1 ते 7 ऑगस्ट हे खरं तर महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्राच्या एक्झामसाठी महत्त्वपूर्ण ठरतं. महाराष्ट्राचं महसूल सप्ताह म्हणून हा जो सप्ताह आहे तो साजरा केला जातो. आणि हा जो शेवटचा आहे तो 7 ते 13 एप्रिल हा कोणता आहे तर आरोग्य सप्ताह. लक्षात असू द्या, हे जे माहिती मी सांगत आहे ती तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परीक्षेच्या पुढं पुढं आपण या सगळ्या प्रश्नांचं एकत्रित सोल्युशन किंवा एकत्रित पुढे पाहूया, जसं जमेल तसं, परंतु सध्या वेळ असेल तर व्यवस्थित पाहून घ्या, लिहून घ्या. भारताची पहिली महिला रेल्वे चालक कोण बनली? लक्षात असू द्या, 1988मध्ये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची साताऱ्याची तर ही जी आहे सुरेखा यादव या ज्या आहेत ते महाराष्ट्राच्या आहेत, ज्यांनी भारतीय रेल्वेच्या पहिल्या महिला चालक बनलेल्या आहेत. तर लक्षात असू द्या. आणि त्यानंतर दुसरं जर पाहिलं, हे अपूर्वा आलाटकर हे पुणे मेट्रोमध्ये पहिली महिला चालक म्हणजे होत्या. राहिला प्रश्न ममता बॅनर्जी. ममता बॅनर्जी काय आहेत? खूप साऱ्या प्रश्नांना पहिली महिला रेल्वे मंत्री, लक्षात असू द्या. हे जे प्रश्न आहेत ते 100% म्हणजे असे कसे आलटून पालटून विचारण्यात येतात, त्यामुळे तुम्हाला सगळी तयारी असू द्या. अश्विनी वैष्णव हे जे आहेत सध्याचे आहेत, लक्षात असू द्या, सध्याचे रेल्वे मंत्री ज्यांनी ऑगस्टमध्ये पदभार स्वीकारला. अजून एक महत्त्वाचे दोन व्यक्ती सांगतो मी किंवा नोट डाऊन करतो, लक्षात असू द्या. तर पहा या ठिकाणी जे असफ अली आहेत ते मित्रांनो पहिले रेल्वे मंत्री आहेत आपल्या भारताचे, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर जेव्हा भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र भारताचे स्वतंत्र पहिले रेल्वे मंत्री कोण आहेत जर असा प्रश्न आला तर जॉन मथाई यांचं नाव असेल तर अवश्य क्लिक करा. आणि लक्षात असू द्या, यांनी जे आहे ते पहिलं रेल्वे बजेटसुद्धा सादर केलं, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचे व्यक्ती आहेत. त्यानंतर पुढे पहा, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो, ज्याला आपण शुगर म्हणतो. तो मित्रांनो इन्सुलिनचं प्रमाण व्यवस्थित नसेल तर मधुमेह नावाचा हा जो आहे तो रोग होतो. जीवनसत्व अ मुळे हा रातांधळेपणा होतो, सर्वांना माहीत असेल. क मुळे हा स्कर्वी नावाचा होतो आणि बेरीबेरी हा ब मुळे होतो. लक्षात असू द्या, हा बेरीबेरी याचे वेगवेगळे 12 उपप्रकार आहेत गट ब चे, लक्षात असू द्या. तर जीवनसत्व ब मध्ये 12 आहेत वेगवेगळे, थायमिन वगैरे पेलाग्रा वगैरे त्याच्यामध्ये खूप सारे रोग आहेत. तर बेरीबेरी हा कसा आलटून प्रश्न येतो की थायमिनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? थायमिन कशाचं आहे? बी याचं नाव आहे, याच्यामधलं B12 का B2 असं आहे. तर थायमिन हे उपप्रकार आहे, त्याच्यामध्ये बेरीबेरी नावाचा हा रोग होतो. असा प्रश्न तुम्हाला आलटून पालटून येतो, त्यामुळे तुम्ही थोडी करा स्टडी, परंतु डीपमध्ये स्टडी करा. वारंवार मी सांगण्याचं कारण एवढंच, कारण का जो काही तुम्ही कव्हर करसाल तेवढं तुम्ही 100% जर कव्हर केलात तर छान मार्क येतील. तर क्योटो प्रोटोकॉल हा करार जो आहे तो कोणत्या देशामध्ये झाला? याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात, काही जण म्हणतात अमेरिकेमध्ये, अमेरिकेमध्ये नाही आहे. तर हे जे आहे ते 1992मध्ये हे अमेरिकेने कल्पना वगैरे मांडली, परंतु हा क्योटो प्रोटोकॉल जो आहे तो खऱ्या पद्धतीने जपानमध्ये या ठिकाणी एक परिषद भरली होती. कधी? 1997ला. 1997मध्ये या जपानने हा क्योटो प्रोटोकॉल या ठिकाणी झालेला आहे किंवा या ठिकाणी करार करण्यात आला. हे एवढं डीपमध्ये नका जाऊ, 1997 एवढं लक्षात ठेवा, परंतु मी डेटसुद्धा सांगतो, 11 डिसेंबरमध्ये 1997मध्ये हा करार मान्य करण्यात आलेला आहे. त्यानंतर भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तास पदावरून काढण्याचा अधिकार कोणाचा असतो? पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? संसदेला असतो. याच्यामध्ये मित्रांनो संसद ही राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांच्याकडून बनते, परंतु लक्षात असू द्या या ठिकाणी याला दूर करण्याचा अधिकार हे दोनच संसदमधील दोन सभागृह जे आहेत, राज्यसभा, लोकसभा, तर यांना असतो. यांच्या दोन्ही उमेदवार जे काही सदस्य आहेत त्यांचं 2/3 एवढं मत त्याला असणं आवश्यक आहे. म्हणजे काय, लोकसभे सदस्य संख्या प्लस राज्यसभेची, या दोघांचं एकत्रित 2पेक्षा थर्ड म्हणजे 2पेक्षा जास्तमध्ये म्हणजे 2 पट 2:3 अशी मते जर मिळाली तर याला दूर करतात किंवा काढून टाकतात मुख्य निवडणूक आयुक्ताला, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा, केसरचं सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात जास्तीत जास्त होतं? तर केसरचं सर्वाधिक उत्पादन करणारं राज्य जम्मू काश्मीर आहे. आणि आपल्या भारतामध्ये जे युनिक उत्पादन आहे, फळामध्ये असू द्या, कोणत्याही खनिज संपत्तीमध्ये असू द्या, तर भारत अग्रेसर असेल बाकीच्या देशांपेक्षा तर ते लक्षात ठेवा. आणि सर्वात कमी जर असेल तर तेही लक्षात ठेवा. म्हणजे काय की कमीही विचारतं, जास्तही विचारतं, यापैकी जास्त संभावना असतात. तर जम्मू काश्मीरचं उत्पादन या ठिकाणी केसरचं जास्ती प्रमाणात होतं आपल्या भारतामध्ये सगळ्याधिक. भारताचं टोटल प्रोडक्शन जेवढं आहे त्यापैकी 49% हे जम्मू काश्मीरचं प्रोडक्शन एकट्या राज्याचं आहे. त्यासोबत केरळच्या बाबतीत विचार केला तर केरळमध्ये मित्रांनो रबरचं उत्पादन अतिशय मोठ्या प्रमाणात होते आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर हिमाचल प्रदेश, गुजरात यांची वेगवेगळी खूप सारी मोठी मोठी आहेत, परंतु गुजरातच्या बाबतीत आपण काल परवा पाहिलं कच्छचं रण, ज्या ठिकाणी मिठाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, 75% एवढं एकटा हा उत्पादक हा गुजरात आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेश ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट करा, कोणतंही असू द्या. उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? कॉमन राज्यसभेचे हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आणि लक्षात असू द्या, महत्त्वाचं म्हणजे काय, राज्यसभेचे सदस्य खूपदा परीक्षेला विचारतं, हे 250 सदस्य आहेत. लोकसभेचे किती आहेत? हे 352 आहेत संविधानिकदृष्ट्या, लक्षात असू द्या. आणि राहिला प्रश्न याच्यामध्ये 12 सदस्य मित्रांनो कोण नियुक्त करतं किंवा राष्ट्रपती जो आहे तो हे सदस्य या ठिकाणी नियुक्त करतो किंवा त्यांची वेगवेगळ्या क्षेत्रातील त्यांना पाठवत असतो, लक्षात असू द्या. त्यानंतर आठवा प्रश्न, हॉर्निबल नावाचा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर नागालँडमध्ये हा हॉर्निबल नावाचा महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आणि त्यानंतर नववा प्रश्न, दिल्ली येथे संसद भवनची निर्मिती कधी करण्यात आली? लक्षात असू द्या, ब्रिटिश काळाचं हे उदाहरण आहे आणि परीक्षेला आलं सुद्धा होतं, येईलच असं सुद्धा आहे. तर हे जे आहे ते 1927 म्हणजेच किती, 1921 ते 1927 या काळामध्ये या संसद भवनची दिल्लीमध्ये स्थापना करण्यात आली. आणि अजून एक लक्षात असू द्या की कोणी वगैरे करण्यात आली असा जरी प्रश्न आला तर लॉर्ड आरेविन याने जे आहे ते याची स्थापना केलेली आहे किंवा याच्या कारकिर्दीमध्ये याची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर बादशाह खान कोणाला म्हणतात? तर बादशाह खान कोणाला म्हणतात हे मित्रांनो प्रत्येक सिरीजमध्ये सोडत असतो, तुमच्यासाठी मी प्रश्न सोडतो. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. असेच सगळे प्रश्न आपण सगळा सिलेबस कव्हर होईल अशा पद्धतीने आपण तयारी करून घेत आहोत. बाकी कोणत्या प्रश्नांबाबत डाऊट असतील अवश्य कमेंट करा, कारण का तुमच्यापर्यंत जेवढी अचूक माहिती पोहोचेल तेवढं तुमचा फायदा होईल. जर चूक होत असेल तर अवश्य मला निदर्शनास आणून द्या, बाकी मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, त्यांना याचा परिपूर्ण फायदा होईल. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना ज्यांना टेस्ट वगैरे हवे असतील त्यांनी खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी टेस्ट वगैरे मिळून जातील.